नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8वा वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाची अशी मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता 8व्या वेतन आयोगाबाबत कर्मचाऱ्यांच्या मनात एकूण संभ्रम आहे. दरम्यान 12 फेब्रुवारीला कर्मचारी संघटना संप करणार आहे. सोबतच मित्रांनो 8व्या वेतन आयोगाबाबत त्यांच्या मागण्या काय आहेत याविषयी संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की 8व्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाची अशी मोठी अपडेट आहे की ज्यामध्ये आता 12 फेब्रुवारीला हा मोठा निर्णय होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये 8वा वेतन आयोगाबाबत कर्मचाऱ्यांच्या मनात खूप संभ्रम आहे. दरम्यान 12 फेब्रुवारीला कर्मचारी संघटना संप करणार आहे. 8व्या वेतन आयोगाबाबत त्यांच्या काही मागण्या आहेत. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये 8व्या वेतन आयोगाबाबत महत्त्वाची अपडेट आहे. कर्मचारी संघटना 12 फेब्रुवारीला संप, तसेच कर्मचाऱ्यांच्या मागण्या काय. तर यामध्ये मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पुढचा महिना हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. 8व्या वेतन आयोगाबाबत पुढच्या महिन्यात महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणजेच 12 फेब्रुवारीला केंद्र सरकार आणि कर्मचारी संघटनामध्ये थेट संघर्ष होण्याची शक्यता आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सर्वात मोठ्या संघटनेने एक दिवसाचा राष्ट्रीय संप जाहीर केला आहे. केंद्रीय कर्मचारी संघटनेने फक्त पगारासाठी नव्हे तर 8व्या वेतन आयोगाच्या अटी, DAचे मूळ वेतनात विलिनीकरण, पेन्शन, OPS, bonus, gratuity यासाठी संप असणार आहे. 8व्या वेतन आयोगाबाबत कर्मचाऱ्यांच्या मनात अनेक दिवसांपासून प्रश्न आहेत. कामगार संघटनाचा आरोप आहे की वेतन आयोगाच्या अटी तसेच आणि शर्ती ठरवताना कर्मचाऱ्यांचे ऐकत नाही, तसेच DA, pension, OPS सारखे मुद्दे पुढे पास केले जात नाहीत. तसेच वेतन रचना ही महागाईच्या तुलनेत खूप कमी आहे, त्यामुळे कामगारांच्या मनात असंतोष आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये 12 फेब्रुवारीला संप का? तर यामध्ये 12 फेब्रुवारीला संप का? तर यामध्ये कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना असे वाटते की 8व्या वेतन आयोगाबाबत सरकार अर्धवट निर्णय घेणार आहे. 8वा वेतन आयोग फक्त औपचारिकता म्हणून बनत आहे असं कामगाराचं म्हणणं आहे. तसेच देशभरातली विविध केंद्रीय विभागांच्या केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि कामगार महासंघटनाने 23 जानेवारी रोजी भारत सरकारच्या कॅबिनेट सचिवांना औपचारिक सूचना सादर केली. तसेच कर्मचाऱ्याच्या यामध्ये नेमक्या मागण्या काय? तर यामध्ये मित्रांनो 8व्या वेतन आयोगाच्या अटीमध्ये कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या सूचना समाविष्ट नाहीत, पगार भत्ते पेन्शनबाबत स्पष्ट निर्देश नाही, NCJCMच्या शिफारसींकडे दुर्लक्ष केले, तसेच कॉन्फेडरेशन आणि NCJCMच्या सूचना 8व्या वेतन आयोगाच्या अटीमध्ये जोडल्या जाव्यात अशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. तर मित्रांनो 8व्या वेतन आयोगाबाबत एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की आता 12 फेब्रुवारीला हा मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो 8वा वेतन आयोगाविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.